चार पायऱ्या ध्यानाच्या पार करीत बोधिसत्व झाले बुद्ध. चार पायऱ्या ध्यानाच्या पार करीत बोधिसत्व झाले बुद्ध. धम्म सकाळ झाली वैशाख पौर्णिमेला. धम्म सकाळ झाली वैशाख पौर्णिमेला. ज्ञानप्राप्ती जेव्हा सिद्धार्थ गौतमाला झाली. ज्ञानप्राप्ती जेव्हा सिद्धार्थ गौतमाला झाली. त्या पिंपळ वृक्षालाही वंदन करती जन. त्या पिंपळ वृक्षालाही वंदन करती जन, ज्याच्या सानिध्यात लाभले जीवनाचे सार. बोधिवृक्षाच्या सावलीतली ती, बोधिवृक्षाच्या सावलीतली ती सकाळ होती मंगलमय. दुःख निवारणासाठी सज्ज होती ती धम्म सकाळ खरोखर. सर्वोत्तम जगण्याचा मार्ग दावण्या उगवला तो एक सूर्य. सर्वोत्तम जगण्याचा मार्ग दावण्या उगवला तो एक.